त्यांची नुरा कुस्ती आहे की आपण लक्षात घेतलं पाहिजे. असंख्य प्रश्न आहेत, त्यापैकी आम्ही जे मुद्दे मांडले त्यापैकी जो आहे तो नांदेड शहरातील भ्रष्टाचाराचा प्रश्न. ज्या वेळेला प्रशासक राज होतं त्या प्रशासक राजमध्ये शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाला. उदाहरण सांगतो, नांदेडमध्ये मलनिस्सारणाचा अमृत योजनेअंतर्गत तीनशे एकोणतीस कोटीचा निधी हा राज्य शासनानं आणि केंद्र शासनाच्या संयुक्त विद्यमाने देण्यात आलेला होता. त्या निधीमध्ये मोठ्या प्रमाणावरती भ्रष्टाचार झाला असून अजूनही ते काम पूर्ण झालेलं नाही. गेल्या सहा महिन्यापासून नांदेडच्या विविध भागामध्ये नवे झालेले रस्ते मधोमध खोदण्यात आले. त्यापैकी एक रस्ता उदाहरण म्हणून सांगतो, ज्योती टाकीच्या समोरून जाणारा नवीन झालेला रस्ता हा खोदण्यात आलेला आहे. त्याचबरोबर स्टेडियमकडे जाणारा रस्ता तो खोदण्यात आलेला आहे. त्यामुळं नवे रस्ते हे मोठ्या प्रमाणावरती खोदून त्यामध्ये या शहराला अस्ताव्यस्त करण्याचं काम हे प्रशासक राज कालखंडामध्ये करण्यात आलेलं आहे. म्हणून हा तीनशे एकोणतीस कोटीचं जे टेंडर आहे त्याची टक्केवारी कोणी खाली, तर भारतीय जनता पक्ष इथले कमिशनर आणि अधिकाऱ्यांनी खाली आणि त्याचा पैसा आज आणि उद्याला मतदारांमध्ये मोठ्या प्रमाणात त्याचा पाऊस पाडण्याचं काम अवैध मार्गाने भाजपचं होणार आहे. पुढचा विषय, बीओटीच्या नावाखाली शहरातल्या असंख्य ज्या भूखंड होते ते भूखंड हे लाटून खाण्याचं काम हे इथले कमिशनर असतील किंवा माजी मुख्यमंत्री आणि त्यांच्या आजूबाजूच्या जे काही दलाल मंडळी जमलेली आहे बगल बच्चे त्यांनी केलेली आहे. महात्मा फुले मार्केट असेल किंवा कला मंदिरची जागा असेल, त्याचबरोबर आपण जर वखार महामंडळाची जागा पाहिली तर या सगळ्या शासकीय भूखंडांना बेकायदेशीररित्या ते भूखंड हे या लोकांच्या घशात टाकून त्यावरती पैसे कमवण्याचं काम आणि तोच पैसा आता महापालिकेमध्ये गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना निवडून आणण्यासाठी तो लावला जातोय भाजप आणि सत्ताधाऱ्याकडनं. ही अत्यंत गंभीर बाब आहे. तिसरा मुद्दा, जे आज महापालिकेचं जे कार्यालय महापालिका जिथं आहे त्याच्या अपोजिट भागामध्ये जे जुनं सरकारी दवाखाना आहे गुरु गोविंद सिंगांच्या नावाखाली, तो देखील भूखंड भविष्यामध्ये लाटण्याचा प्रयत्न या लोकांचा आहे आणि त्याची देखील कामं चालू झालेली आहेत. मल्टीपर्पज सारखी शाळा जी ऐतिहासिक शाळा आहे ती सुद्धा जिल्हा परिषदची जागा जी की निजामकालीन शाळा आहे, जो वारसा म्हणून जपली पाहिजे, ती शाळा महापालिकेला वर्ग केलेली आहे आणि तिथे देखील बाजारपेठ असल्यामुळं तिथल्या जागेचा भाव पाहून तिथं देखील कॉम्प्लेक्स होईल. आणि एक तुम्हाला शॉकिंग न्यूज सांगतो, आताचं जे शहराचं भाजपचं कार्यालय आहे ते कार्यालय सुद्धा बेकायदेशीर जागेत असून पार्किंग मध्ये ते कार्यालय आहे. असा कार्यालय ज्या जो पक्ष कार्यालय बेकायदेशीर जागेत उभा करतो, जो पक्ष निवडणुका बेकायदेशीररित्या लढवतोय, त्यांना या नांदेडमध्ये चांगलं काही करायचं नाही. अगदी भाजपच्या जाहीरनाम्यामध्ये दाखवलेल्या सत्तर टक्के गोष्टी या काँग्रेस काळामध्ये केलेल्या आहेत. ती जिजाऊ सृष्टी असेल, रस्त्यांचा विकास असेल, हे सगळं काही डॉक्टर मनमोहन सिंग यांनी या शहराला निधी दिला. त्यानंतर सातत्यानं काँग्रेस काळामध्येच या नांदेडचा सत्तर वर्षामध्ये विकास झाला. इथल्या लोकांची तहान भागवण्याचं कामही काँग्रेसनं केलं. भाजपला स्वतःच सांगता येईल असं काहीच नाही. शेजारचं लेकरू कडेवरती घेऊन भाजप सध्या मुके घेण्याचं काम करत आहे. बाकी चांगलं आणि स्वतःच असं भाजपकडे काही नाहीये. अजून एक मुद्दा सांगायचा राहिला, गुन्हेगारीचं प्रमाण शहरामध्ये प्रचंड वाढलेलं आहे. आपण जर बघितलं असेल तर किमान महिन्याला दोन खून या शहरामध्ये होत आहेत, किमान महिन्याला सरासरी. पाठीमागची चार महिन्यापूर्वीची घटना आहे, पावडेवाडीपासून फुले मार्केटकडे जो येणारा रोड आहे त्यामध्ये एका दुधाची पिशवी घेण्याला एक माणूस आला आणि पाठीमागून दोन लोक आले आणि त्याचा मर्डर करून गेले. आपण सगळ्यांनी त्याचा व्हिडिओ पाहिला असेल. त्यामुळं संध्याकाळी शाहू महाराजांच्या पुतळ्याच्या पुढे अक्षरशः दोन कॉन्स्टेबल असलेल्या पोलीसवाल्यांना लुटलं. त्यानंतर त्यांच्या कानावरती बंदूक ठेवण्यात आली. तर शहरात ही जी गुन्हेगारी वाढलेली आहे ही वाढण्याला सुद्धा भाजप आणि सत्ताधारी लोक जबाबदार आहेत, हे आपण लक्षात घेतले पाहिजे. आणि उरला प्रश्न अजित पवार आणि शिंदे गटाचा, तर ते स्वतःच इतके कन्फ्यूज आहेत की त्यांच्यात काय चाललं हेच कळायला तयार नाहीये आणि त्यांच्या भूमिकाच कळत नाहीयेत. संग्राम जगताप एकीकडे मुस्लिमांच्या विरोधात बोलतात आणि अजित पवार आम्ही सेक्युलर आहेत म्हणून सांगतात आणि शिंदेचं नेमकं काय चाललं हे त्यांनाच कळत नाही. इथं त्यांचेच आमदार मांडत आहेत. त्यामुळं सध्या सत्ताधारी पक्षामध्ये प्रचंड गोंधळ आहे. त्या उलट काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीची युती ही अत्यंत भक्कम असून आमच्या आघाडीच्या पाठीमागं या शहरातली जनता आहे आणि इथली जनता सेक्युलर मताच्या पाठीमागे असल्यामुळं महापौर शंभर टक्के आमचा होईल हा विश्वास आम्हाला या निवडणुकीमध्ये आहे. प्रश्न?
कुठली जागा आहे बीजेपीचे कार्यालय? बीजेपी कार्यालय जागा.
आपल्या वजिराबादच्या तिथं जे त्यांनी पार्किंग मध्ये खाली केलेलं आहे पहा, नवी कार्यालय महावीर चौकाच्या पुढे काहीतरी आहे तिथं पार्किंग मध्ये खाली.
त्या ठिकाणी काही तक्रार वगैरे केलेली आहे का? तक्रार वगैरे आपण काही केलेली आहे किंवा काही पुरावे आहेत का?
नाही नाही त्याबद्दल आम्ही सातत्य नाही त्याबद्दल आम्ही सातत्यानं सांगित सांगितलं. पण मुळात एक लक्षात घ्या की ज्या ज्या गोष्टींच्या तक्रारी आम्ही करतोय त्याकडे इथले कमिशनर जे आहेत ते लक्ष देत नाहीयेत. आम्ही त्या मलनिसारांची तक्रार केली, त्याबद्दल ते माहिती द्यायला तयार नाहीयेत. रस्ते का खोदले ते विचारलं, ते सांगायला तयार नाहीयेत. त्यामुळं तक्रारी करून सुद्धा त्या पाहिल्या जात नसतील तर तक्रारी करायच्या कुणाकडे?
वरिष्ठ आहे, त्यांचा अधिकार आहे माहिती घेण्याचा, कर्मचारी आहे.
वरिष्ठांकडे. प्रधान प्रधान आपण आपण प्रधान सचिवांकडे तक्रारी केल्या, माननीय मुख्यमंत्र्यांकडे तक्रारी केली शहरातली शहरातली शहरातल्या भ्रष्टाचाराची. तो प्रश्न विधानसभेच्या पटलावरती देखील मांडण्यात आला. विधानसभेमध्ये विजय वडेट्टीवार यांनी तो प्रश्न मांडला. तरी देखील स्वतः मुख्यमंत्री, संबंधित खात्याचे मंत्री एकनाथराव शिंदे आणि संबंधित खात्याचे दोन्ही प्रधान सचिव या आता ह्या सर्वोच्च गोष्टींपर्यंत तक्रार करून आणि जे सभागृह आहे त्या सभागृहात पटलावरती आणूनही जर होत नसेल तर नेमकं काय केलं पाहिजे आपल्याला वाटतंय?
कारण यांना कारण हे हे सरकारच भ्रष्टाचारांनी बनलेलं आहे, त्यामुळे तक्रारींना केराची टोपली ते दाखवत आहेत.
भूखंड विक्रीच्या बाबतीत काही तक्रारी?
भूखंड विक्रीच्या बाबतीतल्या तक्रारी झाल्या, अनेकांनी त्याबद्दल उपोषण केले. मी स्वतः त्याबद्दल तक्रार केलेली आहे. पत्रकारांमधीलच काही लोकांनी उपोषण सुद्धा केलेले होते, तरी देखील त्यांनाच उलट उपोषण उठवण्याबद्दल धमक्या देण्यात आल्या, त्याच्याही तक्रारी झाल्या. पण भूखंड विक्रीबाबत काहीही कुठल्याही प्रकारची कार्यवाही होताना दिसत नाही.
काँग्रेसचा प्रचार मतदारापर्यंत झाला का पूर्ण? तुम्ही समाधानी आहेत का आणि किती जागा होणार?
हो, काँग्रेसचा प्रचार हा सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचलेला आहे. आमचे खासदार माननीय रवींद्रजी चव्हाण यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सर्व प्रभागांमध्ये अत्यंत प्रभावीपणे प्रचार केलेला आहे आणि किती जागा येतील यापेक्षा काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीचा महापौर असेल हे तुम्हाला मी विश्वासानं सांगतो. काँग्रेस हा एक नंबरचा पक्ष असेल. सर या अलीकडे या. नाही, असं.
काय सगळं सांगून टाकलं, विचारायचं काही ठेवलं नाही पत्र.
तुम्ही काय विचारणा चालले, प्रश्न नांदेडच्या पत्रकाराला पडणार चालले.
मला हे प्रश्न तुम्हाला बोलून.